राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळे शुभ सकाळ. तर मित्रांनो आता बरीचशी कामं उरकल्यात, मग काय छोटी मोठीच कामं आहेत. आता जेवण बिवण झालता, मग आता इकडं रामदाची आई धुते कपडे, कारण आज रविवार आहे ना. मग रविवारची कसा मित्रांनो पोरांची कपडे शाळेची, मग रविवार शनिवार असं आठवड्यातून एक दोन वेळेस कपडे धुवायच लागत आहेत मित्रांनो, नाही का. आणि मग आता ते धुते कपडे, मग मलाही कपडे धुवायचे आहेत तिच्याकडं. मग आता कपडे धुवाय देऊ आणि मग पाहू मग पुढचं काम काय करायचं आहे मित्रांनो. कारण कसा आता छोटी मोठीच काम आहे ती. आता शेळ्या चारून बांधल्यात, मग पुन्हा तीन वाजता सोडायला लागतील, पण तोपर्यंत मग काय काम करायचं ना त्या पाहू. आता चला कपडे धुवाय देऊ रामदाची ऐक इकडं वर गेले. आणि मित्रांनो असं आहे का रोज कोणत्या शोधायला लागत होती काय ना काय, आज कोणता व्हिडिओ बनवायचा उद्या कोणता आहे का अभ्यासच आहे मित्रांनो. आता जवळजवळ साडेचारशे व्हिडिओ झाला आपलं. मग मित्रांनो आता साडेचारशे व्हिडिओ म्हणजे काय थोडं नाही मित्रांनो. मग असंच कोणत्या शोधित शोधित आज काय करायचा उद्या काय करायचा, तर ह्याही पुढे आहे ना मित्रांनो एकदम भारी भारी व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. पण बाहेरचं म्हणजे बाहेर पर्यटन स्थळांचं, पण तोपर्यंत सध्या आता काम आहे, मग उरकली का मग जाऊ मित्रांनो बाहेर फिरायला. मग बाहेरचा व्हिडिओ आपल्या मित्रांसाठी मी घेऊन येणार आहे. पण तोपर्यंत आहे ना सर्वसाधारण छोटे मोठे व्हिडिओ काय ना हे पाहून सपोर्ट करीत चला मित्रांनो. तर चला आता रामदाच्या धुते कपडे, तिच्या कपडे धुवाय देऊ आता तिकडे वर.
कसं आहे मित्रांनो, आपल्या रानामध्ये उन्हात तानात फिरायला लागत आहे, मग घामाना कपडे या अशी खराब होतात नाही का. मग अंगातली कपडे देऊ काढून रामदाच्या ऐका धुया. इकडं वर कपडे धुतोय, तिकडं आमचं नळ आहेत ना तिकडं, हे इकडं वर या पा, इकडं वर म्हणजे आमची कपडे धुवायची जागा आहे. म्हणजे तिकडं पाणी राहत आहे ना, वरून टाकीच आहे पाणी, त्या नळाने खाली घेतोय आम्ही. मग आता धुते रामदाच्या आहे तिकडं कपडे. आणि पाणी भरपूर आहे मित्रांनो. आता आम्हाला गावाकडून पाणी येत आहे, नळ योजना नाही ना आमची, मग पाणी येत आहे. कधी कधी आहे ना मित्रांनो उन्हाळ्याच्या टायमाला जरे धुवायला जायला लागत होती, कारण इकडं पाणी येत नाही. मग हे असं काही मोटरीली येत्या बिगर झाला ना मग नाही येत. पण आता भरपूर पाणी आहे सध्या. मग चालत रामदाच्या आईची कपडे धुवायचं काम. शनिवार रविवार ह्या अशी या रामदासचा ड्रेस राहतो शाळेचा, मग त्या धुवायच लागतात मित्रांनो. आणि आपली कपडे खराब होतच राहतात ना, उन्हात तानात काम राहत आहे, मातीत हे असा घाम होत आहे. आणि आमचा कपडे धुवायचा साबण या पहा मित्रांनो, गावरान पद्धतीचा आमचा गीता साबण, म्हणजे याला आमच्या गावरान भागात काळा गोटा म्हणतात मित्रांनो. ह्या साबणानं आम्ही कपडे धुतोय पहिल्यापासूनच. आणि हे नळ आहेत ना, मग ह्या वरून टाकीचं पाणी आम्ही आणतोय, मग द्यायचं कोक चालू करून मग धुवायची कपडे इडं. आणि मला बरंच मी शाळेत असतानापासून ह्या साबणानं कपडे धुतो मित्रांनो आम्ही.
आणि तिकडे रामदास आलाय पेरू काय म्हणजे जांब मित्रांनो. आता हा जांब आहे पा इकडं, या इकडं पाणी राहतं ना, मग याला बा पक्क जांब आलं ते पा. त्या आमच्या वडिलांच्या काळात लागला होता तर मोकर जांब आला तो डायरेक्ट कार करा वाकलाय. हे पा हे जांब मित्रांनो, जांब हा शब्द आमच्या गावरान भागातला नाही का, पण याला शक्यतो आता सुधारित भाषा भाषामध्ये पेरूच म्हणतात नाही का, पण आमच्या का अजूनही जांबच म्हणतात मित्रांनो. बारीक बारीक असायचो आम्ही ना, तर मग बाजारातून एक खाऊ म्हणून कधी जांभळे आणायचं हे पेरू. मग आता हे आपल्या घरीच भेटत हे बा लावलो रामदास आलाय हा जांब खायला इकडं, मग पिकेल जांब त्याची आई देते त्याला खुडून, जिडं पिकला असेल ना त्या खुडून देते. रामदासला लय आवडत होती. आणि रामदासलाच नाही मित्रांनो, प्रत्येक बारीक पोरला मोठ्या माणसाला आवडत होतीच ना मित्रांनो. फळ आहे शेवटी आणि गोड आहे मित्रांनो. ह्या काय काय कसं राहतं ती थोडंसं तुरट लागत, पण ह्या लय मस्त आहे. बा रामदास खातो आता तो जाम. आणि मित्रांनो रामदासला जायचे खेळाय तिकडे जापा का पुढं, आता तो निघत चाला तिकडे पेरू खालाय. आणि हे पुढे आहे ना मित्रांनो, ह्या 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 पुढच्या साईडला चिकूचं झाड आहे. आता हे चिकूचं मित्रांनो आपली सगळेच माहिती आहे ती, हे तर आम्हाला फार पायाच भेटायचे नाही मित्रांनो कधी लहानपणी, पण आता हे झाड लावलं पाहिजे इथं, आता याला आलं चिकू, जास्त नाही झाडे बारीक आहे ना, मग चिकू थोडं आलं पाणी घालतो याला, खातील पोरा सोरा. हे चिकू आता हे लय गोड राहतात मित्रांनो, हे तर आपल्याला माहिती आहे, काही सांगायची गरज नाही नाही का.
आणि मित्रांनो आज मग रामदासला सुट्टी आहे ना, म्हणजे सुट्टी म्हणजे सकाळी शाळा राहते आणि दुपारी सुट्टी राहते मग अर्धा दिवस. मग आता ते बा बॉल घेतला आणि तो चालेल समोरच्या जापो तिकडे पुढं जाप आहे ना, तिकडे पोरा राहते तिकडे खेळायला चालेल. मग अर्ध्या रस्त्या चालू मी त्याला घेऊन इकडं. तर चला आता रामदासला घेऊन जातो अर्ध्या रस्त्याला, मग पुन्हा येऊ आपण इकडं.
आणि मग रामदासला जायचे पुढं त्या पुढच्या वस्तू खेळाय पोरांक, आज सुट्टी असल्यामुळं मग पोरं राहतात खेळायला. मग तो चाला आता इकडं पुढं आणि मी चालू त्याला घेऊन रस्त्यानं. आता ऊनही झाला होता ना मित्रांनो, आणि वाटानं जायला लागत आहे. आता गावात काय एवढं नाही राहिला, पण चला आता त्याला घेऊन जातो पुढं इकडं मी. आता तो चालाय खेळत खेळत रस्त्यानं, बोलाय घेऊन चालाय पोरांक खेळाय. आता लहानपण म्हणलं तर मित्रांनो माहीतच आहे, जोडीदार बाल सवंगडी हे राहतात नाही का, पोरांक खेळायला आवडत आहे रामदासला आणि आपल्याला पण आवडायचं लहानपणी. आणि आता हे पाय असा रामदासला पोस्ट करून आलो इकडं. आता या आपल्या घरा शेजारचं वातावरण आहे मस्त, आता वातावरण काय ढगाळ नाही काय नाही, मस्त वातावरण आहे, ऊन आहे ऊन आहे, दुपारचा टाईम आहे हा. तिकडं तिथे रामदासची आई कपडी.
आणि आता बाकीचे आपल्याला कामं करायला लागणार आहेत काहीतरी. आता तिचे कपडे धुवून होतात ना तोपर्यंत मग आपण काय काम करायचं त्या ठरवू. आणि मित्रांनो इकडं जनावरं त्या पा या गोठ्यात बांधेल त्या आता त्याला पाणी घालायला लागणार आहेत. पाणी घालायचं काम चालू आहे पा. ते नळी ना वरूनच ते आपण मग नळ दाखवला पा, टाकीचं पाणी आणून डायरेक्ट त्यांच्या तोंडापुढं पाणी टोपात ठेवतोय आपण हे पा. म्हणजे ही सोय आहे बा जनावरांची, कशी जवळच पाणी जागेवर डायरेक्ट. ही पड आहे वमनाची सारं साधारण चालेल जनावरली पाणी घालायचं काम. इकडून नळीना पाणी आणलंय आणि मग पेतात मस्तपैकी जनावरं पाणी आता.
आणि ह्या इथे आहेत ना मित्रांनो मिरच्या ती त्या पावसाळ्यात नाही चांगल्या झाल्या, पण आता ह्या टायमाला थोडा पाऊसही पडला, थंडी आहे ना, मग आता त्या मस्त फुटल्यात कशा आहे. मग ते थोडा थोडा असा पाणी शिपू आपण. ह्या वर पाणी ना आपल्याकडे टाकी ग, ह्या टाकीमध्ये मग याच्यातला पाणी थोडा नळी ना आपण याला शिपू थोडा थोडा, म्हणजे खायला काय ना मिरच्या होतील, मस्त फुलं लागत आहेत तिली.
आणि ह्या मिरच्या आहेत ना मित्रांनो आपण पावसाळ्यात लावल्या होत्या, पण याने म्हणजे काहीच जमला नाही. यांच्यावर स सतत म्हणजे असा धुक्याचा वातावरण राहायचा, धुकट, त्याच्यामुळे यांच्यावर रोग गेला होता. मग आताशी या कशा तरी फुटल्या ती. आता पाऊस झालता आणि हे वातावरण चांगलं आहे ना सध्या, आणि थंडी आहे, म्हणजे पावसाळ्यातच निळ्या होत्या त्या हिरव्यागार. पण काय झाला मित्रांनो, रोग गेल्यामुळं मग त्याची पानच गेली खोपून, त्याली मिरच्याच नाही लागल्या चांगल्या. मग आता फुलं लागलं त्याला हे पा. आता मग ह्या नळीचंच पाणी आपण टाकीनावर नाही सोडतो येईल थोडं थोडा. कशा मिरच्या होतील ना मित्रांनो खायला, तळायला मिरच्या होतील, कालवणाला होतील. हे पहा आता ह्या मध्ये मध्ये त्या शेळ्यांनी खाऊन घेतल्या होत्या, पण हे पहा भरपूर मोठ्याला मिरच्या लागत होती. तर चला आता येईल ना आज आपण थोडासा पाणी सोडून नळी ना. आणि मित्रांनो हे पहा ही नळी जोडायला लागते, ही पहा ही नळी इथं जोडायची आणि तिकडे वर पाणी भरू आपण. आता पावसाळ्याची नाही जमल्या, पण आता तरी कशा तरी बुवा आपण खायापुरता फुटल्या त्या मस्त मिरच्या लागल्या एक एक फुलायला लागल्या ती. मग आपण त्याची मेहनत करायच लागत आहे मित्रांनो नाही का. हे नळी ना पाणी सोडू इथं तिले आपण. सऱ्या आपण फोडले होते पहा, असं सऱ्या ओढल्यात, म्हणजे सऱ्या सऱ्यानेच पाणी भरायचं आता. आणि ह्या मिरच्यामध्ये ना आपण मित्रांनो धनाही टोपलाय, म्हणजे कोथिंबीर होईल खायला कशी. मग कालवणाला कोथिंबीर लागत नाही. मी आपल्याला नेहमीच दाखवतोय, काही कालवण बनवताना का कोथिंबीरच नाही राहिली, बाजारात नाही भेटत, म्हणजे बाजारातच गेलो नाही. तर मग आता घरी इथंच कोथिंबीर लावली, आता भेटेल आपली नाही का. पाणी चालू करून आलो.
ते पहा मी आता आपल्याला दाखवतो. इकडं पाणी चालू झालं आहे, थोडं थोडंच पाणी येतं मित्रांनो, लय नाही येत, पण मग आपल्या मिरच्या थोड्याच आहेत ना. हे पाय असं नळाना पाणी, ह्या बारीक नळीनं पाणी येत आहे. असा प्रत्येक सरीमध्ये ना द्यायचा सोडून. हे पहा आता चालाय पाणी भरायचं काम. हे अशी मित्रांनो दिवसभर अशी बारीक बारीक छोटी मोठी कामं जर राहतात ना, या करावंच लागत नाही का. शेवटी परपंच आता लय मोठाली कामं जे होते ना मेन सीजनची, त्या कामा उरकल्या ते नाही का. इकडं पुढं पाणी आता ह्या आख्या मिरच्याला भरायला लागेल, या आख्या इकडे ना एवढ्या भिजून टाकू, त्याला काय नळी सोडून द्यायची मित्रांनो, जायचा बाजूला मग भरला का पळायचा, मग पुन्हा दुसऱ्या वाप्यासारखा म्हणजे असं सऱ्या ओढल्यात ना, पुन्हा दुसऱ्या सरीमध्ये टाकून द्यायचा. आणि तिकडं मिरच्याला दिलं पाणी सोडून, आणि मग इकडं आपला दुसरा काम चालू आहे. ते पण मित्रांनो आता खाकर म्हणजे वाळलेल्या झाडाच्या फांद्या त्या इकडं होत्या ना, त्या आपण आणल्या ती या इथं लावायच्यात आडव्या आपल्याला. ह्या पहा इथं अशा इथं आडव्या लावायच्यात. याला कारण काय सांगू का मित्रांनो, ही वाट आहे शेळ्यांची खाली जायला, मग इकडं वाल आहे ना, तर ह्या शेळ्या खाली वाटाणा आल्या का या वालामध्ये पळतात. मग त्या वालाला मस्त फुला शेंगा लागल्या ती इकडून पार उलगावून टाकलाय पा, ह्या इकडल्या साईडनं पार उलगावून टाकलाय, मग बरंच भारी वाले ना. मग आता या आडव्या वाटात लावून देऊ, म्हणजे मग थोडीशी वाट मोडते. तर आता ह्या पा मग ह्या अशा इकडं ह्या वाटात वरून शेळ्या येतात, तर मग इकडून लावू का बाकीच्या, आणि अशा खाली पसरत नाही अशा, म्हणजे मग शेळ्या सरळ खाली वाटाणा जातील नाही का. आता मस्त कालवणाचं धान्य त्या आमटी बिमटी मस्त होते, आणि शेळ्या घेतात फुलांना सरस खाऊन घेतात ती. या अशा इकडून वाळलेल्या फांद्या खाकऱ्या म्हणतात नाही का, आपले खाकर म्हणतात नाही का मित्रांनो आमच्या गावरान भागात. हे ते आडवं लावून इथं आता चालाय आडवं लावायचं काम. म्हणजे आता तिकडं म्हणजे वाट मोडली ना जरा बरा पडत आहे. तिकडं आता मिरच्याली पाणी भरायला लावून दिलं आहे. आला आपला टाईम होत मित्रांनो शेळ्यांचा आहे, पुन्हा शेळ्यांकडे जायला लागत आहे नाही का. तर या वाटा कधी इकडून शेळ्या येतो या वाटाना, कधी वरच्या साईडनं जातात ती, पण त्या पळाल्या का लय जोरात पळतात ना, डायरेक्ट सरळ या वालामध्ये येतात तिथं खाली, डायरेक्ट खाऊन घेतात ती. मग आता या पहा अशा सरळ द्यायच्या लावून सरळ अशा इकडून इकडं पळू नये म्हणून सरळ शेळ्या निघून जातात खाली अशा वाटाणा.
चला मित्रांनो, आता आहे ना आपला जवळजवळ टाईम झाला, या लावल्या थोडेसे अजून लावायला लागतील आणून, आपला टाईम झाला आहे, जाऊन निघून आता.
तर मग मित्रांनो ना सकाळी एकदा शेळ्या चारून बांधल्या, मग जेवण झाले, मग ह्या अशी छोटी मोठी कामं चालत होती. तर त्या दुपारपर्यंत तीन वाजेपर्यंत तिथून पुन्हा आपल्याला शेळ्या सोडायला लागत होती. मग आता जवळजवळ पावणे तीन वाजलं तीच, मग आता आपला शेळ्या सोडायचा टाईम झाला आहे. तर मित्रांनो आता शेळ्या सोडायला जायला लागला आपल्याला. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ, आवडला ना नक्कीच लाईक करीत चला मित्रांनो. आणि आमच्या प्रत्येक मित्रांना ना आपल्या प्रत्येक ग्रुपला प्रत्येक नऊ दहा मित्रांना तरी शेअर करीत जा. कसा तर आम्हालाही सपोर्ट भेटेल मित्रांनो, आमचे व्हिडिओ इतरही ठिकाणी पोहोच होतील, हे आपल्याच मदतीनं होईल मित्रांनो. तर चला मित्रांनो आपण इथंच थांबू, भेटू उद्या सकाळी सात वाजून सात मिनिटांना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो.